Sharad, तुम्हाला समोर बघून अ, माझिया जातीचा मज भेटो कोणी, आवडीची धनी पुरवावया, अशी या अभंगासारखी माझी अवस्था झाली आहे.
क्या बात.
तुम्ही इतक्या कवी संमेलनानं जाता, अ, कविता सादर करता, तुमच्या कोणत्या कवितेला सगळ्यात जास्त दाद मिळते?
हो हो.
ती कविता आम्हाला ऐकायची आहे.
बिलकुल सर. मी मराठीत पण कविता लिहितो आणि माझ्या मायबोलीत अहिराणीत पण कविता लिहितो.
हो.
आणि मी एक हास्य कविता लिहिलेली सर, जी खूप हसवते लोकांना.
अच्छा. बर.
ती कवितेचे काही ऐकवतो मी तुम्हाला ती कविता पूर्ण.
अगदी जरूर.
ती दिखे जशी ऐश्वर्या, ती न वय बिभत सोया, मी वतू साधा भोया, ती दिका माले टाया.
बर.
जीव भये चोया मोया, तिना दखी येडा चाया, रंग मना जरी काया, पण काहीच मावती मया.
वा.
आणि एक दिवस काय झालं, तिले मारा मनी डोया, तसा काढा तिनी गया, लपाले अपुरा पडेत खया, भाऊ म्हणे तेले धरी लया.
<laughs>
तसा गाव बी जाया गोया, बठा गावनी माले जोया, तिनी मायनी खोशात खोया, बरगली मा दिन्यात गाया. कोणले उनी नाही मनी दया, तिना बापनी माले धोया, आंगमा निंगे दादा कया, मी करू तेच राव नाया. पिरेमनी भेटणी नाही छाया, करमवर फिराई गई बोया, चावेत गली मान्या बाया, पोरणी चांगला पोऱ्या खोया, पोरणी चांगला पोऱ्या खोया, पोरणी चांगला पोऱ्या खोया.
वा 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 वा, क्या बात है. बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, वा वा वा.
Thank you.
<laughs>